नमस्कार, आज मी केलेली आहे उपवासासाठी नेहमीच्या बटाट्यापेक्षा खास वेगळी अशी आठळांची भाजी. फणसाचा गरा खाऊन झाल्यानंतर जी बी असते तर त्याला आठळा म्हणतात आणि या आठळ्याची आज आपण भाजी करतो. तर सगळ्या अशा मी आठळा एका कापड्यावर घेतलेल्या आहे आणि बत्त्या मारून त्या अशा चेचून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर त्याचं हे जे वरचं कडक साल आहे ते मी काढून घेते. त्याच्यानंतर या आठळांचे असे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत, एक दोन पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे आणि नंतर आठळा बुडतील एवढं पाणी ठेवून कुकरला आपण लावून घ्यायचं आणि कुकरला या मी 2 शिटी काढलेली आहे. आठळी जेवढी ताजी असेल ना तेवढी ती लवकर शिजते. खूप दिवसापूर्वीच्या असतील तर एखादी शिटी जास्तीची काढा. शिजताना त्याच्यात मी थोडंसं मीठ पण घातलेलं आहे. आता कुकर उघडलेला आहे. आता जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून टाकायचं आणि आटल्या मी चाळणीवर घेतलेल्या आहेत, म्हणजे त्यातलं जे सगळं पाणी निथळून जाईल. या पाण्याचाही तुम्ही वापर करू शकता आमटीमध्ये किंवा पीठ भिजवायला, त्याचा आपण भाकरीचं वगैरे पीठ भिजवायला याचा वापर करू शकता. तर आता ह्या आठळ्या ह्या बघा, ह्या अशा त्याच्यातलं सगळं पाणी गेलेलं आहे आणि आठळ्याला आतलं एक बारीक साल असतं शेंगदाण्याचं सारखं ब्राऊन कलरचं, ते जेवढं तुम्हाला काढता येईल आठळी शिजल्यानंतर ते साल थोडंसं सैल होतं, जितकं काढता येईल तितकं काढा, थोड्याशाचं राहिलं तरी काही हरकत नाही. तर असं मी हे साल काढून घेतलेलं आहे. या आठळा खूप पौष्टिक असतात, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं, शिवाय फायबर भरपूर असतं आणि थोड्याशा जरी खाल्लं ना तरी खूप एनर्जी मिळते, पोट भरल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे उपवासाला या खूप चांगल्या. आवडीनुसार आलं, जिरं आणि मिरची याची अशी थोडी जाडीभरडी पेस्ट करून घ्या. शेंगदाण्याचं जाडंभरडं कूट हवं आहे, त्याच्यामुळे मी शेंगदाणे भाजलेत आणि याचे प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये टाकलेत आणि वरवंट्यानेच चेचून त्याचं असं जाडंभरडं कूट केलेलं आहे. आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आवडीनुसार एकतर तूप घाला नाहीतर शेंगदाण्याचं तेल घाला. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे, तयार केलेला मिरची, आलं आणि जिऱ्याचा ठेचा पण घालून तेलावर चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण आठळा घालणार आहोत आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आवडीनुसार आणि वरतून थोडंसं लिंबू पिळायचं. मीठ आपण आधीच घातलं होतं आठळांमध्ये, त्याच्यामुळे अगदी थोडंसं आपल्याला घालायचं जे मिरची आणि जिऱ्यासाठी लागेल इतपतच. आणि हे चांगलं सगळं या तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आणि ही आठळा आपल्या शिजलेल्याच आहेत, त्याच्यामुळे अजून शिजवायला काही लागणार नाही आहे. 1 ते 2 मिनटासाठी हवं तर तुम्ही वरती झाकण द्या. तर ही घ्या, तयार आहे खास upvasसाठी आठळांची भाजी. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.